नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. काल आपण डॉक्टर विजय पांढरीपांडे यांच्या माफीनामा या लघु कादंबरीतील एक माफीनामा ऐकला, तो होता आबांचा. आज आपण माई आणि उषा यांचे दोघींचे माफीनामे ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. माई, कधी वेळच आली नाही असं काही लिहिण्याची, त्यामुळे हात थरथरतोय. वय देखील झालंय, पण आबाने नवं खूळ काढलं. प्रत्येकानं व्यक्त झालंच पाहिजे, कुणीही मागे हटून चालणार नाही. या घरात आबाचा शब्द शेवटचा. धाक नाही पण मान आदर आहे. म्हणूनच हे घर नात्याच्या बंधनात घट्ट टिकून आहे. आजकाल हे असं एकमेकांशी इतकं बांधलेलं दिसत नाही कुठं. तसं प्रत्येकालाच काही ना काही सांगायचं असतं, मनात दाटलेलं, पण ते जसेच्या तसे शब्दात पकडता येईलच असे नाही. माझे तर लिहिणे वाचणे केव्हाच मागे पडले. सगळाच हिशेब मांडायचा तर सोपं नाही ते. मी गावाकडेच शिकले, खूप हुशार वगैरे नव्हते. गणितात जेमतेम मार्क मिळायचे, पास होण्यापुरते, पण इतर विषयात छान जमायचं. त्यामुळे मी बोर्डात काठावर का होईना चक्क फर्स्ट क्लासमध्ये पास झाले. आता तेव्हाचा फर्स्ट क्लास बरं, अजूनही आमच्या पिढीचे लोक म्हणतात त्या काळची प्रथम श्रेणी म्हणजे आत्ताचे सुवर्णपदक. एवढी किंमत होती त्यावेळी फर्स्ट क्लासला. आता प्रथम श्रेणीला कुणी विचारत नाही. अगदी नव्वद टक्के मिळाले तरी नाकं मुरडतात, कारण अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्केवालेच हजारो असतात. सगळंच बदललं. या पिढीची भाषा, त्यांचे वागणे, त्यांना करावी लागणारी स्पर्धा, सारेच मुलखा वेगळे. मॅट्रिक नंतरची सोय गावात नव्हती. बसने अर्ध्या तासाच्या अंतरावर तालुक्याला जावं लागायचं. ते आमच्या अण्णांना मान्य नव्हतं. अण्णा काय, आई काय, त्यावेळी वयात आल्यावर मुलीचे हात पिवळे करायचीच घाई. साऱ्यांचं एकच मत, काय करायचं मुलींना शिकून, शेवटी संसारच करायचा आहे ना, तेव्हा लवकरात लवकर बोहल्यावर चढली लेक की गंगेत घोडं न्हालं, अशीच वृत्ती होती त्यावेळी. मलाही फार उत्साह नव्हता लिहिण्या वाचण्यात. अभ्यास म्हटलं की कंटाळा यायचा. साहजिकच बोर्डाचा निकाल आला तसं स्थळ बघायला झाली सुरुवात. एकदाची शाळा सुटली तसे आम्हाला बोहल्यावर चढवायचे वेध लागले घरच्यांना. अण्णांनी स्थळं बघायला सुरुवात केली. त्यावेळी अशा लग्न जमवणाऱ्या संस्था वगैरे नव्हत्या. सगळं ओळखी पाळखीने ठरायचं. बायका एकत्र जमल्या की हाच विषय, कुणाचा मुलगा लग्नाचा, कुणाची लेक वयात आलेली. मग चौकशी करणे, अंदाज घेणे आणि सारे काही ठीक वाटले की बोलणी. मुलगी दाखवायचा नाटकी कार्यक्रम, त्यात मुलामुलीच्या मताला दुय्यम स्थान. मुलीला तर मतं नाहीच. सगळं मोठी मंडळी ठरवणार आणि ती आपल्या भल्याचाच विचार करून निर्णय घेतील हे आपण गृहीत धरणार. मुलगी बघण्याच्या कार्यक्रमात पास झाली की मग थेट लग्नाची बोलणी, म्हणजे चक्क याद्या.
त्याही लेखी. त्यावेळी बोहल्यावर चढणाऱ्या मुलीला कुणी काही विचारत नव्हतं. तिने फक्त मान डोलवायची, वडील मंडळी जे ठरवतील त्याला मम म्हणायचं. अशी एकूण परिस्थिती. आश्चर्य म्हणजे माझं लग्न ठरवताना अण्णांनी आबाला देखील विश्वासात घेतलं नाही. तो शहरात वकिली करीत होता. आपल्या कामात व्यस्त होता हे खरं, पण बहिणीच्या लग्नात इंटरेस्ट न घेण्याइतका अलिप्तही नव्हता. पण अण्णांचे आबाशी कधी पटलेच नाही. त्याने देखील फारशी पर्वा केली नाही. आपला मार्ग स्वतः निवडला आणि चांगला वकील म्हणून त्याचा छान जम बसला. तसा अभ्यासात हुशार नसलेला, फक्त उनाडक्या करणारा, बेजबाबदारपणे वागणारा विनू मात्र त्यांना जवळचा. हे माझ्या समजुतीपलीकडचं होतं, पण अण्णांनी हा दुजाभाव केला हे खरं. चार पाच स्थळं बघून अण्णांनी त्यातलं एक निवडलं. घरात काय चर्चा झाली, काय ठरलं मला काही माहिती नाही. मला दाखवल्यानंतर एवढंच विचारलं, मुलगा ठीक आहे ना? ठीक आहे म्हणजे काय, त्याचा स्वभाव कसा, काय करतो, याच्याशी जणू माझे काही देणे घेणे नव्हते. लग्नाआधी बोलण्याची सोय नव्हती. तो आगाऊपणा समजला जायचा. मुलगा दिसायला ठीकठाक होता, पण आठ दहा मोठी माणसं समोर असताना बघणार तरी किती अन काय? आम्हाला स्वातंत्र्य नव्हतं, मताला किंमत तर नव्हतीच. अण्णांनी सगळं ठरवलं. बोलणी झाली, मुहूर्त ठरला. आईकडून एवढंच कळलं, भरलं घर आहे, माणसं सधन आहेत, आमच्यापेक्षा दुप्पट सोनं ते घालणार आहेत असं कळलं. माईला काही कमी पडणार नाही असं आई सगळ्यांना सांगत होती. लग्नानंतर महिनाभरातच माझ्या लक्षात आलं, काहीतरी गडबड आहे. माझ्या नवऱ्यात म्हणजे श्रीधरच्या बाबतीत काहीतरी कमी आहे. ते कधीच उत्साही वाटले नाहीत. सारखं घरात बसून राहणं, आळशी स्वभाव, कसलाच उत्साह नाही, उमेद नाही. घरात बसून जुन्या पोथ्या चाळत बसायचं. कष्टाची कामं त्यांच्याकडून होत नव्हती. मोठ्या उत्साहात रात्री जवळ यायचा प्रयत्न करायचा, पण अवसान नाही, ताकद नाही, क्षणात गर्भगळीत झाल्यासारखे. मवाळ, दुर्बळ, अचेतन. तरुण स्त्रीसाठी किती कठीण असतं हे सारं सहन करणं. वाहत्या धबधब्यात खडकावर आदळायचं तरी किती? आणि हे सारं कुणाला सांगणार, काय कसं सांगणार? मला हळूहळू समजलं यांचं औषध पाणी सुरू आहे, अंगारे धुपारे सुरू आहेत, या मठात त्या देवळात फेऱ्या चालल्या आहेत. फायदा काहीच नाही. आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? माझ्यासमोर बघता बघता वर्षभरातच ते गेले. काहीतरी गंभीर आजार होता जो शेवटपर्यंत माझ्यापासून घरच्यांनी यांनी लपवून ठेवला. कसा काही उपयोग झाला नाही, होणार नाही हे मला माहीत होतं, पण मी कुणाला काय सांगणार? माझे कोण ऐकून घेणार? कोण विश्वास ठेवणार माझ्यावर? माझ्यावर पांढऱ्या कपाळाची म्हणून शिक्कामोर्तब झालं. नवऱ्याला गिळणारी अवदसा म्हटलं गेलं मला. हे गेले अन पंधरा दिवसात घराबाहेर काढलं गेलं मला. कुठे जाणार होते मी? अण्णा सांत्वनाला आले तेव्हाच म्हणाले, इथेच निभावून घे कसे तरी. हळद लावून घरचा उंबरठा ओलांडला मुलीनं की घर तुटतं कायमचं.
जे काही जगायचं, जसं जमेल तसं जगायचं ते इथेच सासरी. दोन वेळचं जेवण मिळालं तरी नशीब समजायचं. अण्णांची ही काळीज चिरणारी भाषा मला अपेक्षित नव्हती. लेकीसाठी बापानेच घराचे दरवाजे बंद करून टाकले. त्यांनाही मी अवदसा नको होते घरात त्यांच्या. दोन लुगड्यानिशी आबाकडे आले. मोठा भाऊ तरी आसरा देईल अशी आशा होती. आबांनी कवेत घेतलं. उषा वहिनीने घरात घेतलं. इच्छेने की अनिच्छेने माहीत नाही, पण मी त्या घरची एक झाले हे मात्र खरं. मला वाटतं मी भरकटत गेले. आपलीच रडकथा सांगत बसले. खरं सांगायचं होतं, माझ्यामुळे कोण दुखावलं, मला कुणाची माफी मागायची आहे? ती एकच व्यक्ती आहे, उषा वहिनी. मी या घरात आले तेव्हा तिचा संसार नुकताच सुरू झाला होता. आबाची मुलं प्रणव, रोहन अगदीच लहान होती. शशी तर मी आल्यावर जन्मली. ते बाळणपण मीच केलं. आबा आपल्या वकिली व्यवसायात व्यस्त असायचा. त्याचं छान नाव होत होतं, केसेस मिळत होत्या, पैसा येत होता. तसे ते त्याचे बहारीचे दिवस होते, उमेदीचे होते. त्यात माझ्यासारख्या पांढऱ्या पायाच्या विधवेची एंट्री, ती कुणाला रुचणार? सुरुवातीला जाणवलं नाही, पण दिवस गेले तसं मला कळायला लागलं. माझं असं येणं उषा वहिनीला आवडलं नाही. ती वरवर कधीच काही बोलली नाही. कदाचित आबाजवळ बोलली असेल तर माहिती नाही. पण एक दिवस, म्हणजे मी येऊन सात आठ महिने झाले, तेव्हा एका संध्याकाळी आबाने घरच्या सर्वांना, लहान मोठ्यांना एकत्र बसवलं आणि स्पष्ट सांगितलं, माई आता इथेच आपल्याकडे राहणार, कुणाला आवडो वा न आवडो, तिची जबाबदारी आता आपली. एवढ्या भरल्या घरात एक माणूस जड होत नाही. कुणावर कधी कशी वेळ येईल सांगता येत नाही. अशा वेळी जवळच्यांनी आधार द्यायचा असतो. आपणच का, दुसरे कुणी का नाही, असा प्रश्न विचारण्यात अर्थ नसतो. अन हो, जे होतं ते भल्यासाठीच होतं. आबाच्या या म्हणण्याला सर्वांनी मुकाट्यानं माना डोलावल्या. उषा वहिनीने देखील. मीही तिचा हात हातात घेऊन आश्वासन दिलं, वहिनी, वचन देते मी तुला, मी माझे ओझे होऊ देणार नाही कुणाला. मी मुलांना सांभाळीन. स्वयंपाकघर तू माझ्यावर सोपव. सगळ्यांसाठी हवं ते आवडीने करेन. मला हौस आहे. घरकामाशिवाय मला दुसरं काही येत नाही. थोडंफार शिवण टिपण येतं. आबा, तू एक शिवणाची मशीन आणून दे. आजूबाजूची शिवण टिपण कामं करता येतील. ते फार उत्पन्न असं म्हणता येणार नाही, पण तेवढाच हातभार. त्यापेक्षा मला थोडा विरंगुळा. आबाच्या या समजावण्याचा चांगला फायदा झाला. सगळ्यांच्या मनातलं मळप दूर झालं. आबा या बाबतीत हुशार. कुठलीही गुंतागुंतीची समस्या कशी सोडवायची हे त्याला चांगलं ठाऊक. हाडाचा वकील आहे. एखाद्या प्रश्नाकडे कसं बघायचं, त्याचं विश्लेषण कसं करायचं आणि योग्य सर्वमान्य उत्तर कसं शोधायचं या बाबतीत आबाचा हात कुणी धरू शकणार नाही. अर्थात एकाला न्याय म्हणजे दुसऱ्यावर अन्याय किंवा दुसऱ्याची नाराजी हे ओघानं आलंच. अशा वेळी तोल सांभाळणं जास्त महत्त्वाचं. आबाला ते छान जमलं. माझ्या आबाच्या घरात स्थिरावण्यात आईचा अदृश्य हात होताच.
हे मला तिच्या शेवटच्या क्षणी जाणवलं. आबाने आईचा शेवटपर्यंत छान सांभाळ केला, तिला फुलासारखं जपलं. अर्थात उषा वहिनीसाठी माझी अडगळ निश्चितच सुखावहन असणार. नवऱ्यासाठी तिने मला स्वीकारले, तरी मी अभागी नकोशीच होते या घरात. पण म्हणून मला वाईट वागणूक मिळाली का? मला कुणी कधी टाकून बोललं का? तर मुळीच नाही. आबा जास्त वेळ घराबाहेर असला तरी घरात काय चालू आहे याकडे त्याचं बारकाईने लक्ष असे. कुठे खट्ट झालं तरी तो कडू गोड शब्दात समजावण्याचा प्रयत्न करे. कडू कमी गोडच जास्त, ती कला आबात आहे. म्हणूनच हे घर मजबूत टिकून आहे. घट्ट नात्याच्या बंधनात छान बांधलं गेलं आहे. माणसं गुण्या गोविंदाने एकत्र राहत आहेत, विचारपूस करताहेत, दिवाळीला एकत्र जमतात. तो आबाने घालून दिलेला अलिखित नियम आहे. त्यावेळचा घरचा गोंधळ प्रत्येकाला ऊर्जा देणारा, प्रोत्साहित करणारा, उल्हासित करणारा असतो. बाहेरून येणारे प्रत्येकजण घरच्या प्रत्येकासाठी काही ना काही आणणारच. मलाही तोच मान, तोच सन्मान. सुदैवानं या हाताला गुण आहे, चव आहे. सगळ्यांच्या आवडीचं गोडधोड मलाही करायला आवडतं, समाधान मिळतं. पण कुठेतरी खंत असतेच मनात. पांढऱ्या पायाची अवदसा हे शब्द निखाऱ्यासारखे चटके देतात. आपल्या संसारातले स्वैर स्वातंत्र्य गेले ही वहिनीची खंत आतल्या आत टोचते. आपण तिचे गुन्हेगार आहोत असं वाटतं. मी उषा वहिनीला सारखी म्हणते, मला माफ कर. कितीतरी वर्ष झाली हातात पेन धरलं नाही. आबाच्या आणि घरच्या पोराच्या आग्रहास्तव लिहिलं. काय लिहिलं, कसं लिहिलं देव जाणे. उषा, माझी यादी मोठी आहे. अनेक जणांची माफी मागायची आहे. माई अन मी टी व्हीवरचा होम मिनिस्टर कार्यक्रम न चुकता बघतो. त्यात ते आदेश भाऊजी प्रत्येकाला विचारतात, आज माफी मागायची तर कुणाची मागाल? मग आहे त्या वेळात एक दोन मिनिटात प्रत्येकजण सांगतो काहीतरी. खरं म्हणजे हे असं आतलं सारं जसंच्या तसं सांगणं सोपं नसतं. एक प्रकारे हा कबुली जबाब आहे आपल्या गैरवर्तनाचा, भूतकाळाचा. त्यामुळे यांची ही कल्पना मोठ्यांचा मान म्हणून प्रत्येकानं स्वीकारली खरी, पण हे लिहिताना तारेवरची कसरतच करावी लागणार आहे प्रत्येकाला. मला सर्वात आधी माफी मागायची आहे ती यांचीच, नवऱ्याची. त्यांनी मला लग्नाआधी सर्व काही स्पष्ट सांगितलं होतं, कसलाही आडपडदा न ठेवता. सागरसंगीत लग्न सोहळा शक्यच नव्हता. सासरचे कुणी यात सामील होईल ही शक्यता नव्हती. त्यामुळे नोंदणी पद्धतीने लग्न करायचं ठरलं खरं, पण प्रत्येक स्त्रीलाच हौस असते कौतुकाची, मिरवण्याची. ही वेळ पुन्हा येत नाही आयुष्यात. मी हे म्हणाले ते वेळोवेळी मान्य करत गेले खरी, पण आतली सल बाहेर यायची कधी ना कधी. सासरकडचे नवऱ्याशिवाय कुणीच आपल्या आधाराला नाही हे कटुसत्य पचवायला तितकं सोपं नव्हतं.
आपल्या आवडीचा नवरा मिळाला की स्त्री तेवढ्यापुरती खुश असते, पण तिच्या लग्नानंतरच्या नातेसंबंधाच्या इतर गरजा, हौस, मजा पूर्ण न झाल्याचे दुःख तिला विसरता येत नाही. एका पाठोपाठ मुलं झालीत. त्यांचं कौतुक करणारं त्या घरचं कुणी नाही. अडीअडचणीला कुणाचा आधार नाही. सणासमारंभाला येणं जाणं नाही. हे सारखं सलत होतं मला नेहमीचं. शिवाय हे सारखे व्यस्त आपल्या वकिली व्यवसायात. सुदैवाने आर्थिक झळ कधी सोसावी लागली नाही. आम्हाला भरपूर मिळत गेलं, गरजेपेक्षा अधिक असंही म्हणता येईल. यांना तर अनेक अशिलांना नाही म्हणावं लागायचं. ते म्हणाल ती फी द्यायला तयार असले तरी शक्य नसल्याचं. त्यामुळं घर मूल मलाच सांभाळावं लागलं. नोकर चाकर होते हाताशी. माईचा आधार मिळाला बराच, पण आपल्याला आपलाच माणूस हवा असतो जवळ. तो नसला की चिडचिड होते, संताप होतो. माझ्या आईच्या हे लक्षात आलं. ती म्हणायची, उषा तू अशी नव्हतीस लग्नाआधी, लग्नानंतर एकदम बदललीस. अगं आयुष्यात आपल्याला हवं ते हवं तेव्हा मिळतंच असं नाही. जग बदलत नाही आपल्यासाठी, आपल्यालाच बदलावे लागते. स्वभावाला मुरड घालावी लागते. स्त्री जातीला तर जास्तच. आईचं म्हणणं खरंच होतं. ऐकायला खरं, पण प्रत्यक्षात अंमलात आणायला कठीण. हा मी माझा हट्टीपणा, दुराग्रहीपणा समजते. म्हणजे आपण चुकतोय ते कळतं, पण वळत नाही. या संभ्रमात मग आपण दुसऱ्याला, आपल्याच घरच्या लहानांना उपदेश करण्याचा नैतिक अधिकार गमावून बसतो. कारण आजकालच्या मुलांनाही समजतं सगळं. ती तर शेरास सव्वा शेर असतात. तसंही आपलं सुख आपल्याजवळ आपल्या आत असतं. आपण उगाच ते बाहेर शोधत बसतो. आपल्या असमाधानाला दुसऱ्याला दोष देतो. यांच्या सहनशक्तीला, संयमाला मात्र दाद द्यायला हवी. वडिलांकडून यांना बराच त्रास सहन करावा लागला. थोरला असूनही इस्टेटीपासून बेदखल केलं गेलं. योग्यता नसूनही सगळं धाकट्या विनूला मिळालं. माईला मात्र त्यांचा हिस्सा मिळाला. त्यांना गरजही होतीच. माई विधवा होती, निराधार होती, आमच्याकडे होती. माईचा वारसा हक्क होता. माझी नाराजी बोलण्या वागण्यातून यांना कळायची. हे आपल्या परीनं मला समजावण्याचा प्रयत्न देखील करायचे. पण ज्याचं जळतं त्यालाच कळतं. मुलं मोठी झाली तशी माझी यांच्याविषयीची नाराजी कमी होत गेली. एकतर घरात पैसा भरपूर येत होता. यांना घरच्यासाठी वेळ देता येत नव्हता. पण हे सारं हळूहळू माझ्या अंगवळणी पडलं. माई देखील सोबतीला, आधाराला होतीच. सुरुवातीला माईचे येणे मला मनातून पटले नव्हते. त्यांनी खरं तर गावाकडे अण्णांजवळ जायला हवं होतं, पण बाप असूनही त्यांनी तिला सासरीच राहायला सांगितलं. सगळंच अनाकलनीय.
यांनी मात्र माईला आधार दिला. आम्हाला समजावलं. भरल्या घरात एका निराधार व्यक्तीचं, आपल्याच माणसाचं ओझं होणार नव्हतंच. आमच्या नकाराचा, नाराजीचा प्रश्नच नव्हता. स्त्रीला तिच्या संसारात तिची स्वतंत्र स्पेस हवी असते, भागीदारी नको असते. तिला बाहेरची व्यक्ती अडगळ वाटते. खोटं कशाला बोलू, सुरुवातीला तरी माई मला अडगळच वाटली. माझी नाराजी माई माझ्या चेहऱ्यावर स्पष्ट वाचायच्या. मला आत एक बाहेर दुसरं असं नाटक नाही करता येत. यामुळे गैरसमज निर्माण झाले घरात. आपली चूक आपल्याला चूक झाल्यावर कळते. त्यानंतर कितीही सारवासारव केली तरी व्हायचं ते डॅमेज झालेलं असतं. याने मला समजून घेतलं, माफ देखील केलं. खरं म्हणजे दुर्लक्ष केलं. त्याचं स्पष्टीकरण वकिली आर्ग्युमेंटसारखं होतं. ते म्हणायचे, उषा, तू या घरची पिलर आहेस, मुख्य आधारस्तंभ. तो स्थिर हवा, तो हलायला नको, कारण तुझ्या आधारावर हा डोलारा उभा आहे. तुला अधिकार आहे आमच्यावर रागावण्याचा, नाराज होण्याचा. हा अधिकार तू आपल्या कर्तृत्वाने, जबाबदारीच्या भावनेने कमावला आहेस. हे असं काही बोलले की मला भरवून पावल्यासारखं वाटायचं. झालेल्या चुकांचे ओझे हलके व्हायचे. माईंना समजून घ्यायला वेळ लागला मला. जेव्हा त्यांना माझ्या कपाळावरच्या आठ्या स्पष्ट दिसल्या तेव्हा त्या स्वतःहून एकदा मला म्हणाल्या, उषा वहिनी, तुमची नाराजी मी समजू शकते, त्यात अवास्तव असं काही नाही. पण मी तुम्हाला वचन देते की तुमच्या संसारात कधीही लुडबुड करणार नाही. उलट हवी ती सर्व मदत करेन घरात. वहिनी, तू सगळं माझ्यावर सोपव. मुलं, किचन सारं मी नीट सांभाळेन. तू हवं तिथं जात जा, जे आवडतं ते कर. घरचं मी बघेन. तुम्हा कुणाला तक्रारीला जागा राहणार नाही माझ्यामुळे. मला शिवण टिपण आवडतं. अगदी शेजार पाजाऱ्यांचे देखील काम घेत जाईन मी आवडीने. तेवढाच आधार, माझाही वेळ जाईल छान. तू निश्चिंत राहा, माझा काहीच त्रास होणार नाही कुणाला. माईने आपला शब्द पाळला. याने तिला एक शिवणयंत्र आणून दिलं. कुठं शिकली, कधी शिकली कोण जाणे, पण माईला लोकरीचे स्वेटर छान विणता यायचे. हिवाळा येण्याआधीच मुलांना नवे छान रंगीत स्वेटर मिळायचे. माईला तिच्या इस्टेटीतला हिस्सा देखील मिळाला. याने अण्णांच्या सांगण्याप्रमाणे सही करून पाणी सोडलं चाऱ्यावर. पण माई शहाणी निघाली. तिने सही केली नाही. तिला तिचा हिस्सा मिळाला. त्यामुळे तिचा आर्थिक भारही राहिला नाही आमच्यावर. उलट तिचा आधारच वाटला. मुलांनाही माईंचा लळा लागला. मुलं मोठी झाली, सुना आल्या, तरी माईंचा दरारा कायम राहिला या घरात. म्हणूनच वाटतं माईबद्दल जी अढी होती मनात ती अनाठाई होती. ओझं माणसाचं नसतं, ते आपल्या अनुकूल प्रतिकूल विचारांचं असतं. आपण विकत घेतलेले अनाठाई दडपण.
जसजसे दिवस गेले तसतसे मी आणि माई जवळ येत गेलो. मैत्रिणी झालोत. एकमेकांचे दुःख समजत गेलो. एकमेकांना सावरत गेलो. माणसं एकदा समजायला लागली की आतले गुंते उलगडणं सोपं जातं. मी तर माईजवळ त्यांची माफी मागितली. त्यांनी देखील मला समजून घेतलं. तरीही यांनी म्हटल्याप्रमाणे इथे जाहीर कबूल करते. ज्या एक दोन घटनांविषयी मनात खंत आहे त्याही सांगून टाकते. म्हणायला क्षुल्लक, पण कधी कधी लहान सहान गोष्टी देखील मोठ्या वाटायला लागतात. शशी माझी धाकटी मुलगी सातवी आठवीत असेल. एक दिवस तिच्या अभ्यासाच्या वहीत मला एका मुलाचा फोटो दिसला. स्कूल ड्रेसमधला फोटो. तिच्याच वर्गातला मुलगा असावा. या वयात हे उद्योग? खरं सांगते, माझ्या तर तळपायाची आग मस्तकात गेली. मी मागचा पुढचा विचार न करता तिच्या दप्तरातल्या स्केलने तिला चांगलंच बदडलं. शेवटी माईमध्ये पडली. तिनं शशीला आपल्या खोलीत नेलं. तिच्याकडून सगळं काढून घेतलं. ते ऐकल्यावर माझी मलाच लाज वाटली. ज्याचा फोटो शशीच्या वहीत होता तो मुलगा अनाथ होता. त्याची आई लहानपणीच वारली. तो आजीजवळ राहायचा. आजी स्वभावाने तापट. तिचं अन लेकाचं सारखं भांडण व्हायचं. या मुलाचे वडील सारखे बाहेरच असायचे. शिवाय दारूचं व्यसन. घरात आले की कटकट. आजीशी भांडण, कारण पैसेच द्यायचे नाहीत ते घरासाठी. हा मुलगा शशीला सगळं सांगायचा. तिचा डबा शेअर करायचा. माईने सांगितलेल्या त्याच्या एका अबोध वाक्याने तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो शशीला म्हणाला, मला तुझ्यात माझी आई दिसते. हे सगळं कल्पनातीत होतं. मी काय समजत होते आणि प्रत्यक्षात? माझी मलाच लाज वाटली. मी शशीला मारायला नको होतं. आपण पटकन सुताने स्वर्ग गाठतो. आई म्हणून मी आधी शशीचे ऐकून घ्यायला हवे होते. आपण कधीकधी खूप घाई करतो अनुमान काढण्याची. आपल्या शक्यता, आपले अंदाज आधीच ठरलेले असतात. चौकटीत बंदिस्त असतात. त्या चौकटीबाहेरच्या जगाची, शक्यतांची आपल्याला जाणीव देखील नसते. शशीला लहानपणी अकारण मारल्याचे, मुख्य म्हणजे तिच्यावर चुकीचा संशय घेतल्याचं मला फार दुःख होतं. मी तिच्याजवळ मन मोकळं करावं, तिच्याशी संवाद साधावा असं खूप वाटायचं. पण मोठेपण आड येत होतं. आता वाटतं चुकलंच आपलं. वय वाढल्याने शहाणपण येतच असं नाही. मी यांना त्यावेळी सगळं सांगितलं. तेव्हा हे म्हणाले, उषा कल्पना कर, असे अवास्तव अविवेकी अनुमान आम्ही वकील किंवा न्यायाधीश काढायला लागलो तर काय होईल? न्याय फक्त न्यायालयातच द्यायचा नसतो. अगं, नात्यागोत्याने भरलेले बांधले गेलेले प्रत्येक घर हे सुद्धा एक पवित्र न्यायालयच असतं. तिथे कुणालाही आरोपी ठरविण्याआधीच खूप विचार करावा लागतो. न्यायालयात सर्व बाजू ऐकून तरी घेतल्या जातात. घरात मात्र प्रत्येकजण स्वतःला न्यायाधीश समजतो, तो स्वतः आरोपी असला तरी.
हे असं बोलतात तेव्हा आपली बोलती बंद होते. एक मात्र खरं, यांनी फक्त न्यायालयातच सत्याची बाजू मांडली, न्याय मिळवला असं नाही. घरातही घरासाठी देखील हेच केलं. भविष्यासाठी, सर्वांच्या भल्यासाठी योग्य तेच केलं. पण ते प्रत्येकाला न्याय देणारं, रुचणारं होतंच असं नाही. आज हा सगळा जमाखर्च मांडायला बसले तेव्हा खूप काही आठवत गेलं. अडगळीत पडलेले आवरायला घेतल्यावर बाहेर येतं. काही सुखद, काही दुःखद आठवणी जागवत. कोण चुकलं कोण बरोबर हे कुणी ठरवायचं, कसं ठरवायचं? एक मात्र खरं, स्वतःची चूक स्वतःच कबूल करणे आणि माफी मागून ओझांपासून मोकळे होणे यातच शहाणपणा आहे. त्यामुळे मनाला शांती मिळते, सुकून मिळतो. मी तेच केलं. माफीनामा या लघु कादंबरीचा हा भाग इथेच संपला. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.